मी आज तुम्हाला अळूचे झटपट फतफते किंवा अळूची भाजी म्हणतात ते बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी आमच्याच कुंडीतली ही पानं घेतलेली आहेत, जवळजवळ 6-7 पानं आहेत. ह्याचे मी वरचे देठ काढून घेतलेत. हे काढावे का लागतात, कारण कदाचित गळ्याला आपल्या खाज उठले म्हणजे उठू नये म्हणून आपण हे देठ काढून घेतलेले आहेत, असे शिरा काढून त्याच्या. आणि हे देठ आहेत, देठ मी हे सोलून घेतलेले आहेत, पूर्ण साली काढून घेतलेले आहेत बघा. हे आता मी पूर्ण बारीक करून घेणार आहे दोन्ही. मी आता हे अळू बघा अशा पद्धतीने कापून घेतलेलं आहे आणि याचे देठ सोलून हे कापून घेतलेले आहेत हे बघा. आणि मी चिंच न घेता कोकम घेतलं आहे, कोकम भिजत घालून त्याचं असं मी एक बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला चिंच हवी असेल तर तुम्ही चिंच घालू शकता. आणि हे मी कोथिंबीर घेतली आहे थोडी. याच्यानंतर मी आता हे 1 चमचा मसाला घेतला आहे, थोडासा चवीसाठी गूळ घेतला आहे, थोडीशी हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आणि 2 चमचे मी चणा बेसन घेतलं आहे, चण्याचं पीठ म्हणतात ते. आणि हे शेंगदाणे मी भिजत घालून ठेवले होते 1-1.5 तास, हे भिजवलेले शेंगदाणे आहेत. मी आता याची सगळी तयारी करून दाखवणार आहे. मी आता गॅस चालू केला आहे, भांडं तापत ठेवले आणि त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. मी आता फोडणीसाठी तेल मी 2 चमचे घेतलेले आहेत. मी आता फोडणीसाठी जिरं टाकते आणि मी कोथिंबीर टाकते फोडणीसाठी. आता मी एक एक अळूची आधी देठ बारीक केलेले टाकते. आता अळूची पानं टाकते त्याच्यामध्ये बारीक केलेली. आता हे सगळं साहित्य गूळ, मसाला, मीठ आणि हळद हे सगळं साहित्य मी आता एकदम टाकते याच्यामध्ये. आता मी शेंगदाणे टाकते. आता मी परतवून घेते जरा. हे तुम्ही असं कुकरमध्ये पण लावू शकता, तुम्हाला जर कुकरमध्ये लावायचं असेल तर. मी कुकरमध्ये लावलेलं नाही, भांड्यामध्ये शिजवून घेणार आहे मी. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते, साधारण अर्धा ते पाऊण पेला मी पाणी टाकणार आता. हे पूर्ण एकजीव करून घेते आणि हे साधारण वाफवून मी घेणार आहे. 10 ते 15 मिनटं मी चांगलं वाफवून घेणार आहे. शेंगदाणे वगैरे चांगले शिजले पाहिजेत म्हणून ते 10 ते 15 मिनटं वाफवून घेणार आता मी.
हे बघा, आता 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. मी आता ही उघडून बघते. हे बघा, छानपैकी शिजत आलेली आहेत. शेंगदाणे पण चांगले शिजलेले आहेत. मी आता ह्याच्यामध्ये ना कोकम हे करून ठेवलेलं आहे ना, कुस्करून ठेवलेलं आहे, ते घालते याच्यामध्ये. आणि 2 चमचे मी आता बेसन घालते, चण्याचं पीठ. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला पाणी हवं असेल तर थोडंसं घालायला लागेल. थोडंसं पाणी घालते मी. आता आपल्याला थोडा वेळ परत गॅस चालू म्हणजे चालूच आहे, थोडा वेळ गॅसवर ठेवून द्यायचे आहे झाकण मारून, जरा वाफ येण्यापुरती, कारण बेसन घातलेलं आहे ना, ते चांगलं आतमध्ये शिजलं पाहिजे. मी आता झाकण मारून ठेवते. आता हे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मी हे वाफवलेलं आहे बघा, चांगलं जीव झालेलं आहे. मी मस्तपैकी बघा शिजलं आहे चांगलं व्यवस्थित आणि बघा छान अगदी आलेलं आहे. मी आता गॅस बंद करते. बघा छानपैकी झालेलं आहे. आता मी डिशमध्ये काढून घेते. बघा अळूची भाजी मस्तपैकी तयार झालेली आहे.